कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. उन्हाळ्यात चाऱ्याच्या कमतरतेमुळे बरेच पशुपालक जनावरांना कडबा, सोयाबीन भुसकट, गव्हाचं काड, भाताचा पेंढा, उसाचा वाळलेला पाचट देतात. हा चारा जनावरांना खायला आणि पचायलाही कठीण असतो. या चाऱ्याला जनावरांना आवडेल अशी चवही नसते. अशा प्रकारच्या चाऱ्यातून जनावरांची पोषण तत्वांची गरज पूर्ण होत नाही. त्यामुळे आहे त्या चाऱ्याची पचनीयता कशी वाढवायची याविषयीची माहिती आपण पाहूयात. जनावराला निकृष्ट चाऱ्यासोबत गूळ, मळी, मका, भरड यासारखे लगेच ऊर्जेचा पुरवठा करणारे पदार्थ द्यावेत. यामुळे जनावरांच्या कोटीपोटातील तंतुमय पदार्थ पचनासाठी उपयोगी असणाऱ्या जीवाणूंची संख्या आणि त्यांची क्रियाशीलता वाढल्यामुळे निकृष्ट चाऱ्याची पचनीयता वाढते. गव्हाचं काड पाण्यात भिजवून खाऊ घातल्यास जनावरे ते आवडीने खातात. तुम्ही जर जनावरांना भाताचं काड देत असाल तर या भात काडामध्ये ऑक्झालेटचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे जनावरांच्या शरीरातील कॅल्शियम शरीराबाहेर टाकलं जातं. हे टाळण्यासाठी भाताचं काड पाण्यात भिजवल्यास त्यातील ऑक्झालेटचं प्रमाण कमी होतं आणि भात काडातील अन्य द्रवांचं पचन चांगलं होण्यास मदत होते. प्रक्रिया केल्यामुळे पशुखाद्यांची पचनीयता दहा ते वीस टक्क्यांनी वाढते. त्याचा दूध उत्पादनासाठीही फायदा होतो. त्यासाठी पशुखाद्यातील कणांचा आकार लहान करणे आवश्यक असतं. त्यामुळे खाद्यांचं सेवन वाढतं किंवा खाद्यांची पचनीयताही वाढते. त्यासाठी जनावरांना दिलं जाणारं धान्य दळून द्यावं किंवा त्याचा भरडा करून द्यावं. याशिवाय पशुखाद्यातील पाण्याचं प्रमाण कमी केल्यामुळे त्याची साठवणूक चांगली होते. आकारमानाने मोठे असलेले पशुखाद्यांच्या गोळ्या बनवाव्यात. यामुळे अन्य द्रवांची घनता वाढवता येते आणि पशुखाद्य वाहतुकीचा खर्चही कमी होतो. धान्य बारा ते चोवीस तास पाण्यात भिजवून जनावरांना खाऊ घालावं. खुराक देखील बारा ते चोवीस तास पाण्यात भिजवून जनावरांना खाऊ घालावा. यामध्ये मोहरी पेंड, निंबोळी पेंड, सरकी पेंड पाण्यात भिजवल्याने त्यातील विषारी घटकांचा नाश होतो. जनावरांच्या शरीरात नत्र आणि सल्फरची कमतरता असेल तर कोटीपोटातील पचनासाठी उपयोगी जीवाणूंच्या क्रियाशीलतेला मर्यादा येतात. त्यामुळे चाऱ्याचं पचन कमी होऊन जनावरं अशक्त होतात. हे टाळण्यासाठी चारा टंचाई काळात किंवा ज्या ज्यावेळी वाळल्या चाऱ्याचा पशु आहारात जास्त प्रमाणात वापर होत असेल त्यावेळी जनावरांना योग्य मात्रेत नत्र आणि सल्फरयुक्त क्षार मिश्रण द्यावीत. जनावरांना जर हिरवा चारा दिला जात नसेल तर जनावरांमध्ये जीवनसत्व अ ची कमतरता दिसून येते. या कमतरतेमुळे डोळ्यातून नियमित पाणी येणं, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणं, सतत हगवण लागणं, डोळ्यांचा पडदा पांढरा होणं, अंध वासरू जन्मणं अशा समस्या निर्माण होतात. हे सर्व टाळण्यासाठी वाळल्या चाऱ्याचा पशु आहारात जास्त प्रमाणात वापर करतेवेळी दर पंधरा दिवसातून एकदा जीवनसत्व अयुक्त द्रावण तोंडावाटे द्यावं किंवा जीवनसत्व अ चे इंजेक्शन डॉक्टरांच्या सल्ल्याने द्यावं. अशा प्रकारे जो चारा उपलब्ध आहे अशा कोरड्या चाऱ्याची पचनीयता, पौष्टिकता, चव वाढवून त्याचा पशु आहारात वापर करावा. त्यामुळे नक्कीच कमी चाऱ्यात जनावरांचं योग्य प्रकारे संगोपन करता येतं.